सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल रोडवर बसच्या चाकाखाली सापडून महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू. सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल रोडवर बसच्या चाकाखाली सापडून दुचाकीस्वार महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. शहरातील जय मातृभूमी व्यायाम मंडळासमोर साडे दहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातात एसटीचे मागील चाक तरुणीच्या डोक्यावरून गेल्याने शर्वरी कुलकर्णी या महाविद्यालयीन तरुणीचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवला. अपघातात शर्वरी राजकुमार कुलकर्णी वय एकवीस, राहणार हरिपूर या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. मयत शर्वरी ही सांगलीतील एका महाविद्यालयात बी सी एचे शिक्षण घेत होती. आज सकाळी कॉलेजला सुट्ट्या पडल्यामुळे कॉलेजमधील सर्व मुली दंडोबाकडे सहलीला चालल्या होत्या. यावेळी मिरजेला जात असताना सिव्हिल रोडवर मुंबई जमखंडी बसला तिची दुचाकी घासली. यामध्ये मागील चाकाखाली सापडून तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर काही अंतरावर जाऊन थांबली. घटनेनंतर शर्वरी हिचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दुर्दैवी शर्वरी हिचे वडील वारले आहेत. तिची आई आणि बहिणीसोबत ती हरिपूर येथे राहत होती.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.